शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे शेतकऱ्यांचं नाव आहे लहानभाऊ दामोदर दुबे, पेमगिरी, संगमनेरसाठी. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजचं जे लोडिंग संगमनेरसाठी चाललेलं आहे हे साई सरबती लिंबू, अगदी घसाने लागणारा आणि उत्पादन चांगलं, बारमाही असणारा, साल पातळ, रस भरपूर आणि अगदी लिंबू एक्सपोर्टला चालणारा हे लिंबूचं अडीच वर्षाचं रोप आहे. आता ज्या काकांनी ही रोपं घेतलेली आहेत संगमनेरमध्ये, बघू शकतो रोप आपण. अशा प्रकारची ही रोपं अडीच वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून अगदी आपल्याला सहा महिने ते एक वर्षात चांगलं उत्पादन घेऊ शकतो आपण. रोपांची वाढ जमिनीत लागली की फास्ट मिळते आणि उत्पादन चांगलं मिळतं. तर आजच्या विषयामध्ये आठ सात दोन हजार चोवीसमध्ये आपण जे लोडिंग पाहत आहोत हे साई सरबती लिंबू, जात विकसित, उत्पादन चांगलं आणि शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल बघू शकतोय आपण. लागवड अंतरेचं पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं लोडिंग चालू आहेत. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर, रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, अशा प्रकारचे हे लिंबूचं लोडिंग चालू आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. खात्रीची रोपं. आता अशा प्रकारचे हे लिंबूचं लोडिंग जे चाललेलं आहे, पंधरा बाय पंधरावरती लागवड केल्यानंतर एकरामध्ये आपल्याला ही दोनशे रोपं लावता येतात आणि रोप लावल्यापासून चांगलं उत्पादन आपल्याला एक वर्षात घेता येतं. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, ह्या योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो फळबागेकडून. आता ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे साल पातळ, रस भरपूर आणि घसाने लिंबू लागतात. रोपं दिल्यापासून आपल्याला एक वर्षात चांगलं उत्पादन घेता येतं. सहा महिन्यात झाडाला फुलकळी चालू होते. आजचा व्हिडिओ साधा, सरळ, सोप्या भाषेत, त्याचबरोबर शेतकरी बंधूंना समजण्यासारखा आहे. व्हिडिओ मोठा असला तरी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. रोप लावताना आपल्याला खड्डा दीड बाय दीड बाय दीड फुटाचा लागतो. त्यामध्ये आपण शेणखत असेल किंवा लेंडीखत असेल किंवा गांडूळ खत किंवा जैविक खत, असं कुठल्याही प्रकारचं जे खत आहे हे खत आपण टाकून त्यामध्ये निंबोळी पेंट दोनशे ग्रॅम आणि थिमेट पन्नास ग्रॅम हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत ही बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना घरपोच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मिळत असतात. आजची ही गाडी शेअरिंगवरती चाललेली आहे. दादा ती रोप काढा बाजूला, बाजूला ठेवा. ते सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोप वाढतं ते बाजूला काढलं जातं. बघू शकतो आपण तर आता हे लिंबूची लोडिंग चालू आहे. ही रोपं लावल्यापासून आपल्याला एक वर्षामध्ये चांगलं उत्पादन आता कसं घ्यायचं आहे, कारण रोपं लावल्यानंतर ज्यावेळी आपण दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्टची आळवणी करतो आहे, त्यानंतर शेतकरी बंधूंनी आता आळवणी करताना ह्युमिक ॲसिड पावडरमधील बावीस टीन पावडरमधील बुरशीनाशक आणि एकोणीस एकोणीस ही जी खतं आहेत ही पाण्यामध्ये गे मिसळून आळवणी करायची आहे दुसऱ्या आणि सातव्या दिवशी. त्यानंतर एक महिन्याने झाडाचे शेंडे, शेंडे म्हणजे पूर्ण झाडाची अशी जी फांद्या असतात हे फक्त इथून कट करायचे, एक दोन दोन चार चार पानं सोडून, त्यामुळं झाडाला ग्रीप घ्यायला मदत होते आणि रोपाची वाढ झपाट्यानं होते. अशा प्रकारचे लोडिंग, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपं घरपोच मिळतात. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचं बघू शकतोय आपण. अशा प्रकारचं लोडिंग लहान भाऊ दुबे संगमनेरसाठी. आता हा लिंबू जर म्हटलं त्याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष, वर्षभर लिंबू असतात. ह्याला आपण ताण द्यावा लागतो. ताण म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरला झाडाची छाटणी घेऊन पाणी बंद करायचं, पानगळ होते. त्यानंतर आपण याला झिरो बावन्न चौतीस खतं द्यायची, त्यामुळे त्याला फुलगळी चा चांगली निघते किंवा बूम फ्लावरची आळवणी आणि फवारणी पण केली चालते. त्यामुळे आपल्याला वर्षभर लिंबू लिंबू एक्सपोर्ट क्वालिटीचा निघतो आणि वर्षभर लिंबू मिळतो. झाडाचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष. झाडा लिंबू हे कमी पाण्यामध्ये येणारं आवळा असेल, लिंबू असेल, चिंच ही सर्व आपल्याला रोपं मिळतात. सीताफळ, त्याचबरोबर जांभळ. आजच्या गाडीमध्ये आपण जे लोडिंग बघत आहोत यामध्ये कोकण बाटोली जांभळ असेल, त्याचबरोबर सफेद जांभळ असेल, टिश्यूकडचे सागवान, अगदी आपल्याला टिडी नारळ, ग्रीन मलेशियन लोटन, जेनंगी असे सर्व जातीची या आजच्या गाडीमध्ये लोडिंग आहेत. व्हिडिओ माझे मोठे असणार आहेत, साध्या सरळ सोप्या भाषेत शेतकरी बंधूंना समजण्यासारखे आहेत आणि नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानला बिल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं बुकिंगनंतर सर्व ठिकाणी घरपोच मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.